Gopalkala गोड झाला गोपाळांनी गोड केला या जयघोषात अवघी श्रीकृष्ण नगरी म्हणजेच गोपाळपूर नगरी लाखो वारकऱ्यांच्या गजराने दुमदुमून गेली. ज्ञानेश्वर माऊली तुकारामांच्या गजरात गोपाळपुरात मानांच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्या आणि गोपाळकाला झाल्यानंतर श्री विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्याने श्री विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास सुरू केला. पहाटेपासूनच एका मागोमाग एक अशा विविध सुमारे चारशे संतांच्या दिंड्या पालख्या विठ्ठल नामाचा गजर करत गोपाळपुरात दाखल झाल्या होत्या. सकाळी नऊच्या सुमारास जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची तर साडेनऊ वाजण्याच्या सुमारास संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळे गोपाळपुरात दाखल झाले. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या तसेच श्री तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन करण्यात आलं. तत्पूर्वी गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरात पहाटे अडीच वाजता विश्वस्तांच्या हस्ते पूजा करण्यात आली. पूजा झाल्यानंतर पहाटे सव्वा तीन वाजता श्रीकृष्ण मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने श्री गोपाळ कृष्णाचे दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली. तसेच एकमेकांना प्रेमाने लाह्यांचा काला भरवून गळा भेट घेतली. श्रीकृष्ण मंदिर समितीच्या वतीने प्रसाद म्हणून लाह्यांच्या काल्याचं वाटप करण्यात आलं. जातो माघारी पंढरीनाथा तुझे दर्शन झाले आता म्हणत जड अंतकरणाने संतांच्या पालख्यांनी व वारकऱ्यांनी परतीचा प्रवास सुरू केलाय. पंढरपूर येथील आषाढी यात्रेत भाविकांना दर्शन देण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी माता अहोरात्र उभ्या असतात. या कालावधीत देवाचे नित्योपचार बंद असतात. श्री विठ्ठलाचे नवरात्र असल्याने पलंग काढण्यात आलेला असतो. त्यामुळे येत्या शुक्रवारी म्हणजे दिनांक सव्वीस रोजी श्रींची प्रक्षाळ पूजा करण्यात येणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.